अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने बीडमध्ये 100व्या नाट्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. या संमेलनाची तयारी पूर्ण झाली असून 5000 नाट्यरसिक बसतील अशी व्यवस्था इथं करण्यात आली आहे. बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात मैदानावर मागील 8 दिवसांपासून संमेलनाची तयारी सुरू होती. बुधवारी संमेलनाची तयारी पूर्ण झाली असून आयोजक योगेश क्षीरसागर यांनी व्यासपीठाची पाहणी केली.
8 वाजता नाट्यदिंडी ही बीड शहरातून निघणार आहे. त्यात विविध शाळेतील, महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, सिने आणि नाट्य कलाकार महाराष्ट्रातले सगळे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी मंगळागौरव हा शास्त्रीय संगीत होऊन उद्घाटन सोहळा होईल. त्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब हे उद्घाटक राहणार आहेत आणि या नाट्य परिषदेचे विश्वस्त नामदार उदयजी सावंत साहेब हे अध्यक्ष राहतील.